अहिल्यानगर जिल्ह्यात काल संतापजनक घटना घडली आहे. Rahuri शहरातील श्री बुवासिंद बाबा तालीम येथे दुपारच्या दरम्यान अज्ञात इसमाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास रंग लावून मूर्तीची विटंबना केल्याची घटना उघडकीस आली. विटंबना झाल्याचे लक्षात येताच शिवप्रेमी देखील आक्रमक झाले. काही वेळातच शेकडो शिवप्रेमींनी घटनास्थळी धाव घेऊन सदर घटनेचा निषेध व्यक्त करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा दिल्या. त्यानंतर बराच काळ संतप्त झालेल्या शेकडो शिवप्रेमींनी नगर मनमाड महामार्गावर उतरत रस्ता रोको आंदोलन केलं. आज सकाळपासूनच Rahuri शहरात तणावपूर्ण शांतता पाहायला मिळाली. तर या घटनेच्या निषेधार्थ आज Rahuri शहरात बंद पाळण्यात आला. शहरातील मुख्य बाजारपेठेसह तालुक्यातील काही भाग देखील आज बंद पाळला. तर दुपारच्या दरम्यान शहरातील शिवप्रेमींनी मोटरसायकलद्वारे शहरातून रॅली काढत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जय श्रीराम यासारख्या घोषणा देत Rahuri पोलीस स्टेशन येथे दाखल झाले. यानंतर आरोपीच्या अटकेसंदर्भात पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. आज Rahuri शहर बंद असलं तरी काल शिवप्रेमींनी पोलीस प्रशासनाला आरोपीच्या अटकेसाठी दोन दिवसांची वेळ दिली होती. जर दोन दिवसांमध्ये आरोपी अटक झाले नाही तर संपूर्ण जिल्हा बंदची हाक यावेळी देण्यात आली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन संबंधित आरोपीला आज ताब्यात घेते की नाही की उद्या जिल्हाभर बंद पाळला जाईल हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
जय श्रीराम. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. श्री बुवा सिद्धदेव महाराज की जय. श्री बुवा सिद्धदेव महाराज की जय. श्रीराम. श्री बुवा सिद्धदेव महाराज की जय. भवानी. हर हर हर. जय श्रीराम. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. बुवा सिद्धदेव महाराज.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हर हर महादेव, हर हर महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. बुवा सिद्धदेव महाराज की जय. बुवा सिद्धदेव महाराज की.